नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जानकी तुळशीसमोर दिवा लावत असते. आता मात्र त्या क्षणी लगेच ऐश्वर्याची गाडी तिथे येते. ऐश्वर्याची गाडी घरात येताच आणि ऐश्वर्याने घरात पाऊल टाकताच तुळशीसमोर लावलेला दिवा लगेच विझून जातो. आता मात्र जानकीला खूपच भीती वाटते. तर आता जानकी ही धावत ऐश्वर्या पाठोपाठ घरात आलेली असते. तेव्हा आता ऐश्वर्या बघून सर्वांना धक्काच बसतो. लगेच सुमित्रा नाना म्हणू लागतात, तू इथे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो, एवढं सगळं होऊ नये मला इथे बघून बसला ना तुम्हाला धक्का. ऐश्वर्या लगेच सुमित्राजवळ जाते आणि आता रडू लागते. सुमित्राचा हात हातात घेते आणि म्हणते, आई आई हे सगळं काय झालं हो? आता मात्र सुमित्रा म्हणते, हो ना गं बा पोरी, काय करू, हे सुमित्रामुळे सगळं काही विस्कटलंय, यात आमची काहीही चूक नाही आहे. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, आई मी तुम्हाला आई म्हणू शकते ना? खरं तर मी आई लग्न झाल्यानंतर म्हणणार होते, पण हे सगळं काय होऊन बसलं आहे, आता मी या घरात कधीही लग्न करून येऊ शकत नाही. आता मात्र जानकी ऐश्वर्याकडेच बघत असते, कारण तिच्या घरी गेल्यानंतर तिचा काहीतरी वेगळाच अवतार होता आणि आज इथे आलेली ऐश्वर्या काहीतरी वेगळीच बोलते. आता मात्र जानकी तिच्याकडेच बघत असते. तेव्हा आता लगेच सुमित्रा म्हणते, हो गं पोरी, खरंच तू खूप समंजसपणाने इथे आली, पण आमच्या सौमित्रनेच आम्हाला फसवले. तेव्हा त्या लगेच ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला सांगू, माझ्या आईवडिलांनी मला खूप लाडात वाढवले. मी एकुलती एक होते, त्यामुळे मला हवं काय नाही लागत होतं ते सगळं त्यांनी दिलं. पण ज्यावेळेस मी या घरात आले ना, या रणदिवेंच्या घरात, त्याच दिवसापासून मला या घराचा लळा लागला आहे. काय म्हणतात ना ते गोकुळ, एकदम गोकुळासारखं आहे हे घर. आता मात्र ऐश्वर्याने आपल्या गोड बोलण्यामध्ये नाना, सुमित्रा सर्वांना गुंडाळून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, बरोबर बोलते तू. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, खरंच या घराचा मला इतका लळा लागला आहे ना, आता मी या घरात कधीही येणार नाही याचा विचार करूनच मला खूप त्रास होतोय. ऐश्वर्या लगेच मोठी आजीजवळ जाते आणि म्हणते, मोठी आजी, खरं तर मला सौमित्र खूप आवडला होता, पण सौमित्रपेक्षाही मला या घरातील प्रत्येक माणसाशी एक नातंच वेगळं निर्माण झालं होतं. त्यामुळे हे घर माझ्यासाठी आता नाही हे ऐकून आणि याचा विचार करून मला खूप काही त्रास होतोय, असे आता सर्वांना सांगू लागते. तेव्हा नाना म्हणतात, हे बघ पोरी, तुझं सगळं म्हणणं पटते, पण आता आम्ही बी काय करू शकत नाही ना. लगेच ऐश्वर्या जानकीजवळ जाते आणि म्हणते, जानकी वहिनी, खरंच मी तुम्हाला माझी मैत्रीण मानायला लागले होते. तुमचा स्वभाव मला खूप आवडतो. प्रत्येकाला तुम्ही किती समजावून घेता. खरंच हा समंजसपणामुळेच तर मी आज शांततेत इथे विचार करून आले, नाहीतर घरी मी तुमच्यावरती किती ओरडले, किती भडकले, रागात तुम्हाला नको नको ते बोलले. आता मात्र लगेच जानकीला आठवू लागतं की ऐश्वर्या घरी खरंच खूप रागात होती, मग आता एवढी शांततेत का बोलते ती?
असे म्हणून आता लगेच ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मला इथे आल्यानंतर खूप बरं वाटलं खरंच नाना, आई, येते मी. असे म्हणून आता ऐश्वर्या निघालेली असते. आता ती पायरीवरती पाय टाकणार तेच लगेच ती मनाशीच बोलते, ऐश्वर्या चल आता तुझं ॲटम बॉम्ब टाकण्याची वेळ झाली, आता हीच वेळ आहे. आता लगेच ऐश्वर्या पाऊल मागे घेते आणि रडायला लागते. तेव्हा नाना बोलतात, अगं पोरी काय झालं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आई काहीही झालं तरी या घरातून माझं पाऊलच निघत नाही आहे, काय करू? हे रणदिवेंचं घर माझं झालं आहे, मी या घरातून बाहेर नाही जाऊ शकत, आता मी नाही राहू शकत या घराशिवाय, हे घर माझं मानलं आहे मी, आता या घरातील माणसं माझी झाली. मला खरंच खूप त्रास होत होता, पण जेव्हा इथे आले आणि मन हलकं झाल्यासारखं वाटतंय. मी एकदम मनातलं सगळं काही सांगून टाकलंय.
जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा आमच्या घरी लग्नाचा प्रस्ताव घेऊन आले होते. त्यानंतर खरंच डॅडाची आणि नानांची मैत्री जुळली. गावाचा खरंच खूप विकास होणार होता, खूप आनंद येणार होता. पण हे सगळं अचानक काय होऊन बसलं आणि आता तर एवढं अवघड झालं आहे की या सगळ्याचा विचार करून खूप भीती वाटते. त्यामुळेच मी एक निर्णय घेतला आहे. आता मात्र सर्वजण ऐश्वर्याकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, काय निर्णय घेतलाय? तेव्हा आता लगेच जानकी आता लगेच ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या काय निर्णय घेतलाय तू? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, जानकी वहिनी खरं तर हा निर्णय मी तुमच्यामुळे घेतला. खरंच तुमच्यातला एवढा समंजसपणा बघून तुम्ही बोललात ना, तुम्ही आणि ऋषिकेश दादा जेव्हा घरी आला होता तेव्हा म्हणालात ना, माणसाने कधीही रागाने विचार नाही करायचा, शांततेत शांत मनाने समंजसपणे विचार करायचा. तसाच विचार करून मी हा निर्णय घेतलाय. तेव्हा नाना बोलतात, काय निर्णय घेतलाय पोरी तू? तेव्हा त्या लगेच ऐश्वर्या बोलते, मी तुमच्यासमोर एक प्रस्ताव ठेवणार आहे. तेव्हा नाना म्हणतात, प्रस्ताव? कसला प्रस्ताव? तेव्हा आता ऐश्वर्या बोलते, हे घर सुखी ठेवण्यासाठी, हे गावातील सगळे वादविवाद मिटवण्यासाठी मी एक निर्णय घेतलाय. कारण लग्न मोडल्यामुळे गावात सगळीकडे वातावरण खूप बिघडले, त्यामुळे मला खूप भीती वाटते. म्हणून मला असं वाटतंय की हे सगळं गोकुळ सुखात राहण्यासाठी, हे गाव सुखात राहण्यासाठी मी सारंगबरोबर लग्न करायला तयार आहे. त्याच दिवशी, त्याच तारखेला, त्याच मुहूर्तावर. आता मात्र तिचं हे सगळं बोलणं ऐकता सर्वांना धक्काच बसतो. आता मात्र सुमित्राला खरंच आनंद होतो. तेव्हा आता लगेच नाना बोलतात, काय सारंगबरोबर लग्न? तेव्हा आता ऋषिकेश लगेच म्हणतो, काय ऐश्वर्या तू हा निर्णय खरंच घेतलाय? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो दादा, मी खरंच जानकी वहिन्यांचा बोलण्याचा विचार करून हा सगळा निर्णय घेतलाय खरंच. जानकी लगेच समोर येते आणि म्हणते, ऐश्वर्या तू हा निर्णय भावनेच्या भरात घेतलाय, जसा सौमित्र भाऊजींनी भावनेच्या भरात लग्नाला होकार दिला होता तसा. पण नाही, तुला नंतर या सगळ्याचा पश्चाताप यायला नको, म्हणून तू जरा शांत विचार कर आणि मग तुला काय ठरवायचे ते ठरव. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही वहिनी, माझा निर्णय झालाय, मी सारंगबरोबर लग्न करायला तयार आहे. आता मात्र ऐश्वर्या लगेच मनाशीच बोलते, आली मधी, आता बघ एकाच निर्णयामुळे हिच्या घरचा पाया कसा हलवते आणि एकदा का या घरात आले ना का हिच्या घरावरती नांगरच घालते, मग बघ कशी जिरवते हिची. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, हे बघ ऐश्वर्या, तुला ज्यांच्याबरोबर लग्न करायचं म्हणतेस तू, खरं तर त्यांना पण विचारायला हवं. सारंग भाऊजी पण तयार असले पाहिजे ना तुझ्याबरोबर लग्नाला. तेव्हा आता ऐश्वर्या मनाशीच बोलते, म्हणजे हा सारंग मला नकार देणार? मला शक्यच नाही आहे ते. तर आता लगेच ऋषिकेश बोलतो, हे बघा मग वेळ कायला घालवायचा, मी लगेच सारंगला आवाज देतो.
लगेच सुमित्राही बोलते, हो हो, सारंगला आवाज दे आणि बोलव बरं. तेव्हा जानकी बोलते, थांबा ऋषिकेश, हो सारंग भाऊजी अशी सर्वांसमोर नाही होकार देऊ शकत. त्यांना काय सांगायचं आहे काय नाही ते एकांतात विचारायला हवं ना, एवढी घाई कशासाठी? तेव्हा ऋषिकेश बोलतो, अगं जानकी आहे ती ते तर लगेच तडपतापडी विचारून घेऊया ना, काय सांगतोय ते तरी कळेन आपल्याला. आता मात्र जानकी ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण ऋषिकेशही आता जानकीचं काही न ऐकता लगेच सारंगला आवाज देऊ लागतो. तर इकडे आता सयाजीराव खूपच भडकलेला असतो. तो त्याच्या माणसांना म्हणत असतो, काय करताय तुम्ही इथे, ऐश्वर्या कुठे? तेव्हा आता लगेच एक माणूस बोलतो, ऐश्वर्या ना गाडीत बसून बाहेर गेल्या होत्या, मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, ऐश्वर्या मॅडम ऐकतच नव्हत्या. तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतो, लवकरात लवकर माझी ऐश्वर्या माझ्यासमोर हवी आहे, मला आत्ताच्या आत्ता माझी ऐश्वर्या हवी, जा तिला हुडकून आणा. आता मात्र सयाजीराव लगेच सगळ्या माणसांना ऐश्वर्याला शोधण्यासाठी पाठवतो. तर इथे आता सारंगला आवाज देऊन ऋषिकेशने बोलवलेलं असतं. तेव्हा सारंग बोलतो, काय झालं दादा, काही काम होतं का? आता मात्र ऐश्वर्याला बघून सारंग तिच्याकडेच बघू लागतो. तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्याने प्रस्ताव मांडलाय, हे सगळं गावाच्या सुखासाठी, आपल्या घरासाठी, हे सगळं जे काही वादविवाद लागलेत ना ते थांबवण्यासाठी ऐश्वर्या तुझ्याबरोबर लग्नाला तयार आहे. आता मात्र सारंगला धक्काच बोलतो. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या वहिनी आणि मी लग्न? तेव्हा ऐश्वर्या बोलते, वहिनी नाही, फक्त ऐश्वर्या. ऐश्वर्या लगेच सारंगजवळ येते मी म्हणते, हे बघा, खरंच तुमचे जानकी वहिनीची शिकवण मिळाली आणि त्यांच्या समंजसपणामुळेच मी इथे आले, त्यामुळेच मी हा निर्णय घेते. आणि हो, मला माहिती आहे तुम्ही तुमच्या घरासाठी, तुमच्या गावासाठी खूप काही करायला तयार आहे. तुम्ही तुमच्या घराच्या आनंदासाठी काहीही करू शकता ना, त्यामुळे तयार आहात ना तुम्ही या लग्नाला? आता मात्र सारंग काही न बोलता सगळ्यांकडे बघू लागतो. तेव्हा त्या लगेच ऐश्वर्या तिच्या बोटातील अंगठी काढते आणि म्हणते, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. आता मात्र सारंग लगेच जानकी वहिनीकडे बघू लागतो. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्ही घाबरू नका, तुम्ही योग्य निर्णय घ्याल मला माहिती आहे, कारण तुमचं तुमच्या घरावरती खूप प्रेम आहे ना. आता मात्र ऐश्वर्या लगेच सारंगलाही घराच्या आनंदात प्रेमात गुंडाळून घेते. तेव्हा आता लगेच सारंग जानकी वहिनीकडे बघू लागतो आणि म्हणतो, माझा ना जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादावरती खूप विश्वास आहे. माझं सर्वस्व आहेत ते दोघं. त्यामुळे जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा जर या लग्नाला तयार असतील तर माझाही होकार आहे. त्यामुळे घरचे मोठे जो काही निर्णय देतील तो निर्णय मला मान्य आहे. आता मात्र लगेच जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी, तुमच्यावरती कुठलीही जबरदस्ती केली जात नाही आहे. तुम्हाला काय निर्णय द्यायचा आहे तो तुम्ही शांततेत विचार करा आणि मग द्या. मात्र लगेच ऐश्वर्या म्हणते, ही ना इतकी डोक्यात जाते ना, सारंग म्हणतो तसंच आहे, म्हणजे सगळी घराची चावी हिच्या हातात आहे, तर हिचं काहीही चालतं या घरात. पण नाही, आता बघ, एकदा का मी या घरात आले ना मग कशी तुझी जागा हिसकावून घेते ते बघच, असे आता ऐश्वर्या मनाशीच म्हणत असते. तेव्हा सारंग म्हणतो, हो, या गावासाठी, या घराच्या आनंदासाठी आणि सायाजी काकांचं वैर कायमचं मिटवण्यासाठी मी या लग्नाला तयार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे सयाजीराव म्हणत असतो, कुठे ऐश्वर्या, ऐश्वर्या कुठे? त्या क्षणी ऐश्वर्या घरी आलेली असते. आता मात्र लगेच सयाजीराव तिला बोलतात, ऐश्वर्या कुठे गेली होती तू? तेव्हा ऐश्वर्या बोलते, रणदिवेंच्या घरी गेली होती मी लग्नाचा प्रस्ताव घेऊन. आता मात्र लगेच सयाजीराव बोलतो, काय लग्नाचा प्रस्ताव? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो, सारंग बरोबर लग्नाचा प्रस्ताव. सयाजीराव बोलतो, काय डोक्यावर पडली का तू? तू त्याच्याशी लग्न करणार आहे का आता? तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो, मी सारंगशी लग्न करून त्या घरात जाणारच आहे. तर इथे आता ऋषिकेश म्हणत असतो, बरं झालं सारंगही लग्नाला तयार झाला, आता सगळं काही पहिल्यासारखं होईल. आता मात्र जानकी लगेच ऋषिकेशला बोलते, नाही, ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न नाही होऊ शकत, आपण हे लग्न होऊ देणार नाही. तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, तुला काय प्रॉब्लेम आहे जानकी? तेव्हा जानकी म्हणते, अहो विचार करा ना, ऐश्वर्या ही खूप वेगळी मुलगी आहे आणि सारंग भाऊजी खूप वेगळे, त्यांची मिसमॅच जोडी आहे, त्यांचं काही एक होऊ शकत नाही, त्यामुळे हे लग्न नको व्हायला. आता मात्र जानकी लग्नाला नकार देते, पण मात्र ऐश्वर्या कशी या घरात घुसणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.